करोनामुळे बाजार बंद ठेवला. बाहेर गावचे लोक येऊन दुकान लावून जात आहे आणि सायंकाळी सात वाजता आम्हाला दुकान बंद करायला लावते. बाहेरचे लोक तिकडे नऊ नऊ वाजेपर्यंत दुकान राहतात. बस.
बाजारामुळे आम्ही घरीच बसलो आहे.
घरीच बसलो
बाकीचे बाहेर गावचे लोक लावतच आहे आणि आमच्या दुकानावर कारवाई बी करायला येते.
लावतच आहेत. बंद करा, बंद करा म्हणून आम्हाला सांगायला येते.
हां, आम्हाला
ठेवायला लावला. बाकी दिवस रविवारच्या दिवशी कोणाचं दुकान लागलं नाही पाहिजे.
आम्ही घुग्गुसवाल्याने दुकानं बंद ठेवले, बाहेर गावचे लोक येऊन दुकान लावत आहे रविवाऱ्या दिवशी.
आम्ही घुग्गुसवाल्याने बंद ठेवले आहे, बाहेरचे आले नाही पाहिजे.
याचं काय करायचं ते तुम्ही पहा करा.
तुम्ही त्याच्यावर काही कारवाई करा.
आज रविवार बाजार है, घुग्घुस के अंदर बाजार बंद है अभी इथे. हाँ, बाजार बंद असून सुद्धा अं, बाहेरचे बाहेर गावचे लोक येऊन इथे घुग्घुसमध्ये दुकाने लावत आहे आणि आमच्या घुग्घुसच्या लोकांना अशा अशा बऱ्याच काही धमक्या देत आहे की घुग्घुसवाले अगर चंद्रपूरमध्ये जर आले तर एकही गाडी येऊ देणार नाही. ह्या.
ठीक आहे. आदेश आदेशानुसार बाजार बंद करण्यात आला आहे, गुजरी बंद करण्यात आली आहे. खाली बसलेले लोक सगळे ओ ओट्यावर आलेले पाहिजे. आम्ही जसं वरतं ओट्यावर बसून आमचा धंदा होत नाही तरी आम्ही ओट्यावर आहोत. बाहेरचे लोक येऊन खाली बसून सन्यानी सगळे जण धंदा करून जात आहे. आम्ही किती वेळ कंप्लेंट ग्रामपंचायतमध्ये केली तरी आमची कंप्लेंट घेत नाही, तुम्ही पाहत बसा असे म्हणते. त्याच्यानुसार आमच्या बोलण्याच्या नुसार सगळे ओट्यावर लोक आले पाहिजे.